अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबाने वडूद तुळापूर येथे शंभू राजांना हाल हाल करून ठार मारले आधी शंभू राजांचे डोळे काढले होते जीभ छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले ज्या इंद्रायणी भीमेनं आजपर्यंत शंभूराजांचा शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा आज मात्र शंभूराजांचा विखुरलेला पाहत होती शंभूराजांच्या रक्तानं लाल झालेलं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरच पाणी सुद्धा थरारत होत शंभूराजांच्या रक्तानं माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून संध्याकाळ होत आली होती पण शंभू राजांच्या शरीराच्या तुकड्या जवळ जाण्याची कोणाचीही होत नव्हती औरंगजेबाचा आदेशच होता कोणी जर ला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील औरंगजेबाच्या भीतीनं आजूबाजूच्या वाड्या पाड्यावरची माणसं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर पहाट झाली रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता तांबड फुटू लागलं होत झाडांची सळसळ ऐकू येत होती पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते भल्या पहाटे जनाबाई परटी धुनी धुण्यासाठी नदी काठावर आली धुन धुत असताना तिला ते रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले कुणीतरी सांगितलं आपल्या शिवाजी राजांचा मुलगा राजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे इंद्रायणी भीमेत फेकले ते रक्तमासाचे पाहून धावतच जनाबाई गावात आली शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले बघता बघता त्यांच्या भोवती माणसं गोळा झाली शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून गाव झाला सगळ्यांचे चेहरे उदासवाने पाणी होत गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला बाकी काय नाही पण आपल्या शिवाजीराजांच्या लेकरांचं रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याच दुःख वाटतय खरं आहे तुमच मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच बोलला शिवाजीराजे आप ले आपल्या लेकरा बाळांवर या मुलखावर काही कमी उपकार केले होय आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गाव शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मोग घेऊन गप्प बसावं हे नाही बर वाटत बघा इतक्यात दामाजी पाटील बोलले मंडळी तुमच्या पेक्षा शंभूराजांसाठी माझ काळी जास्त तुटतय पण गावाच्या भोवताली चार पाच लाख ताकद लय दाडगी आहे त्यानं त्या रक्त मासाला कोणी शिवू नका अस फरमान काढले खरंय पाटील आज दिवसभर दहा गावातलं फारस माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशाची कळ नको काढायला पंचकृषीतली बाकीची सारी गबगार पडल्यात कशाला घोड्यावर आता रात्र होत आली होती गाव निकाल दिलेला होता गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले पण जनापर्टी मोठी जिद्दीबाई होती ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिनं आजूबाजूच्या आया बायांना गोळा केला शिवाजी निघाल्या त्या आठवणींनी साऱ्यांची काळीच हेलावली होती रात्र बरेच वाढले होती पण तरीही कुणीही तिथून हलायला तयार होईना मंदिरातल्या गोरखनाथ बोवाला पाटलीनीनं बोलावून घेतलं तेवढ्यात या साऱ्या प्रकारानं बेचेन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहचला आपल्या हातातली काठी खाली ठेवत दूरवर बसून राहिला आता जनाबाई बोलू लागली आम्ही असच उठून गेलो आणि शंभू राजांचं माज गोळा करून आणलं त्याला आग्नी दिला तर बादशाह करून करून काय कराल गाव जाळी इतकच नव जनाच्या बोलल्यानं राधाई पाटली सुद्धा पेटून उठली त्यातच गोरखनाथ बोलले आपल्या रीती प्रमाण गावात चावडी नाहीतर नदी जवळ कधीही कोणा बेवारशी माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्र पुराण सांगत लांबूनच गोविंदना आवाज दिला इथं शिवाजी राजांच्या लेकराच तुकड सरक नदी काठी पाडल्यात आणि आम्ही सारे नामरवानी बांगड्या भरून गप आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदी काठी चला एकच आरोळा उठला बाहेर गच्च काढो पण साऱ्या लेकी बाळा पदर खोचत एकाच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातला तो गलका दामाजी पाटलाच्या कानावर गेला आत झोपलेला पाटील गडबडीन बाहेर आला कारभारनी काय हा पोरकटपाना लावलाय बादशाने गावावरनं गाडवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला कारभारी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मास्क घारी गिधाडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचा गाव आणि घर निघालो आम्ही राधाई पाटली वाड्यातून तरा, तरा बाहेर पडली तिच्या बरोबर जनापरतील आणि वडू गावातील समग्र स्त्रीशक्ती शक्ती झपाट्यानं बाहेर पडली नदीच्या दिशेनं त्यांची पावलं पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता एकदाचा अंधार होता त्यातच फौजेची भीती होतीच सगळ्या आयाबायांनी सहज बोलून एकदा पाठीमाग बघितलं तर गावातली सगळी पुरुष मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदी किनारी येत होती त्यांच्या सोबत दामाजी पाटीलही होते मध्यरात्र झालेले औरंगजेबाच्या तळावर त्याचे सैनिक दाराडूर झोपले होते गावकरी दबकत दबकत नदी पात्राच्या जवळ आले त्यांनी कुडाचा चुला पेटवला त्याच्या फुटफुट्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली शंभूराजांचे कान पाय हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकरांनी आपले डोक्याचे पागोटे नेसूची धोतर सोडली त्यामध्ये शंभू राजांच्या मासाचे मिळतील त्या तुकडे गोळा केले त्या काळ्या अंधारातच गावकरी गावाकडे परतले काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली कुणी शेणकूट आणलं कुणी लाकूड फटा आणला दहनाची सगळी तयारी झाली पण सर्वांना एकच पेच पडलेला चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील आता आपल्या साऱ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होते पण त्यांचा जमीन जुमला कोसभर अंतरावर शिवाय तिथून बादशाहचा तळही अगदी जवळच बाकीचे जमीन मालक घाबरलेले उद्या बादशाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून गळा पकडला तर गाव होता शेवती उभा असलेला गोविंद पुढे धावला गाव शिवारा जवळचीच आपली जमीन दाखवत बोलला या इकडं ही आम्हा महारांची वतनी जमीन इथ आमच्या जमिनीत द्यागनी शंभू द्या राजा ना समजा उद्या बादशाहचं संकट आलच तर कुडबी निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून गुगऱ्या खाणारा राजा हाय आपला शंभू राजा कसाई सुरू आम्ही तिथे गोविंदच्या जागेत क्षणार्धात सरण रचलं गेलं बादशाहची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती दामाजी पाटलान गावातल्या काही पोरांना शिवारावर उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक घोडी धावून आली तर त्यांना वेशीतल्या दगडानं लोळवा एक प्राण गेला तरी चालेल पण अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका दामाजी पाटलान पोरांना बजावून सांगितलं गोरखनाथ बोवानी बेलपत्र आणि तुळशीपत्र पत्र वाहिली शंभू राजांच्या चितेला अग्नी दिला गेला आग धडधडा पेटू लागली आगीच्या ज्वाला काळ्या कुट्ट आसमानाकडे झेपावू लागल्या सगळ्या गावकऱ्यांना हुलका फुटला होता पोर आणि स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या लोक गोरासारखे हंबरडा फोडत होते अर रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठा आलास पाखरा त्या शोकाला अंत नव्हता लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या पहाट व्हायच्या आधीच चिता विजवली गेली राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला तांबड फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली आता उजाडू लागलं होतं पाखर जागी होऊ लागली होती नदी काठावर जमलेला तो वडू गाव एकमेकांकडे अभिमानानं बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होतं